सुरुवातीलाच मित्रांनो, सगळ्यात मोठी घडामोड शिवसेनेच्या संदर्भातील. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी, दोन्ही शिवसेना येणार एकत्र. शिंदेगटाच्या मंत्र्याचं सगळ्यात मोठं वक्तव्य, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाभूकंप येणार. मित्रांनो, या बातमीने सध्या राज्याच्या राजकारणामध्ये उडाली अखेर खळबळ. तर उद्धव ठाकरेंच्या नेत्याने देखील गेल्या आठवड्यातच केली होती सगळ्यात मोठी मागणी आणि आता राज ठाकरेंच्याकडून देखील महाराष्ट्रामध्ये तसेच संकेत. मित्रांनो, या तीन घडामोडींचा घेऊया अगदी महत्त्वाचा आढावा. सुरुवातीला बघूया राज ठाकरे आजच्या या सगळ्यात मोठ्या राजकीय असिधराचे सर्वात मोठे त्यांनी काय केलंय मोठं वक्तव्य. मित्रांनो, शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचं दोघांचं राजकारण शिवसेनेच्या बाबतीतलं आपण पाहिलंय. एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या बळावरती स्वतःचा मुख्यमंत्री बनवला असे काही लोक म्हणतायत, मात्र ठाकरेंची शिवसेना फोडून ती शिवसेना स्वतःकडे घेऊन शिंदेंनी तशा प्रकारचं राजकारण केलंय. आणि आता महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर मात्र सगळ्यात मोठी घडामोड आता समोर येऊ लागली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सगळ्यात मोठं वक्तव्य करून महाराष्ट्राचं राजकारण कुठपर्यंत जाऊ शकतं याला कानोसा घेण्याचा प्रयत्न केलाय. राज ठाकरे यांनी म्हटले की आता आपण लवचिकतेचं राजकारण केलं पाहिजे. याचाच अर्थ महाराष्ट्रामध्ये कोणी कोणाशी जास्त प्रमाणामध्ये राजकीय वैर न ठेवता लवचिक राजकारण आणलं गेलं पाहिजे. म्हणून तर आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्याचा धक्कादायक खुलासा राज ठाकरे यांनी आज आपल्या पक्षातर्फे जाहीर केलाय. उद्धव ठाकरे यांनी देखील काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये जर आम्हाला कुणाकडून जर विचारणा आली तर आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत असं महत्त्वाचं वक्तव्य केले होते. तिकडे अकोला अमरावतीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीने कधी नव्हे तर एमआयएमशी युती केली आहे. मग काही लोक म्हणतायत की भाजप भाजपची बी टी म्हणून एमआयएम महाराष्ट्रामध्ये काम करते आहे, परंतु उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक म्हणतायत की एमआयएमची बी टी म्हणून भाजपा महाराष्ट्रामध्ये काम करते आहे. म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र आहेत, फक्त दाखवायला लोकांच्या समोर वेगळा चेहरा घेऊन जात आहेत, असं सगळ्यात मोठं वक्तव्य या नेत्यांनी केल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आता खळबळ उडाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काहीही घडू शकतं. जर भारतीय जनता पार्टी आणि आणि जर एमआयएम जर सत्तेसाठी एकत्र येऊ शकतात तर महाराष्ट्रामध्ये काहीही होऊ शकतं हे यावरून पुन्हा एकदा दिसून येतंय. दुसरी मित्रांनो महत्त्वाची बाब म्हणजे गेल्याच आठवड्यामध्ये शिवसेना खासदार असणारे संजय जाधव यांनी संपूर्ण शिंदेगटाला सगळ्यात मोठी त्यांनी सुनावणी बतावणी केली होती. शरद पवार आणि अजित पवार दोघांचं वैर एवढ्या टोकाला गेलं असताना ते दोन पक्ष जर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी दोघांच्या भल्यासाठी एकत्र येत असतील, त्या ते जर एकत्र निवडणूक लढत असतील आणि जर महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी एकत्र येऊन ते महाराष्ट्राचं राजकारण करत असतील तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना एकत्र येण्यापासून कोण रोखणार? त्यांनी देखील एकत्र यावं, एकनाथ शिंदेंनी एक पाऊल मागे यावं आणि उद्धव ठाकरेंना साथ घालावी असं देखील मोठं वक्तव्य शिवसेना विद्यमान खासदार बंडू जाधव यांनी हे वक्तव्य केल्यामुळे शिवसेनेच्या गोटात खळबळ उरली होती.
तिकडे मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्येही खळबळ उरली असताना राज्याचं राजकारण ज्या पद्धतीने चाललंय, आगामी काळात काहीही घडू शकतं, ही सगळ्यात मोठी बाब आता समोर आली आहे. दुसरीकडे शिंदेगटाचे मंत्री असणारे आता हे देखील या उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीच्या संदर्भात त्यांनी सगळ्यात मोठी वक्तव्य करण्यास सुरुवात केली आहे आणि त्यांना देखील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आलेत, त्याप्रमाणे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय म्हटलंय शिंदेंच्या सगळ्यात जवळच्या मंत्र्यांनी, कोणतं केलंय वक्तव्य, त्यांनी कोणती बाजू मांडली ते आता आपण पाहूया. दोन्ही शिवसेना एकत्र येणार का असा सवाल सातत्याने विचारला जातो. प्रत्येकाची उत्तरं वेगळी असतात, पण त्यातून एक विचार समोर येतोच. शिंदे सेनेचे शिलेदार मंत्री आणि एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मंत्री असणारे गुलाबराव पाटील यांनी या प्रश्नावरती मोठं भाष्य केलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये महाभूकंप आता येणार का याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय. शिवसेनेमध्ये उभी फूट पडली त्यानंतर या दोन्ही शिवसेनेतील वाद सातत्याने पुढे येत होते. संजय जाधव, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची जहरी बाण बाथ्यातून निघत असतात, पण त्याचवेळी दोन्ही शिवसेना एकत्र याव्यात अशी भावनिक सादही घातली जाते आहे. तब्बल वीस वर्षांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले आहेत. गेल्या वर्षी राज्याच्या राजकारणाने नवीन वळण घेतले. या नवीन तीन वर्षात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का याची चर्चा रंगली आहे. राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू अथवा कायमचा मित्र नसतो असे म्हणतात, त्याचीच प्रचिती राज्याला पुन्हा एकदा येईल का याबद्दल सगळ्यात मोठं वक्तव्य आता समोर येतंय. मित्रांनो, भविष्यात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का यावर पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. आता दोन्ही भाऊ एकत्र आले आहेत, प्रत्येकाचा विचार राजकारणात काहीही होऊ शकतं, कोणी कोणासोबत जाईल हे सांगता येत नाही. आपण आता बघतो आहे एमआयएमची आणि कुणासोबत युती झाली आहे, त्यामुळे कोणी कोणासोबत जाऊ शकते कन्फर्म सांगू शकत नाही. शिवसेना एकत्र होतील का तर राजकारणात काहीही होऊ शकतं असे मोठे संकेत शिवसेनेचे मंत्री असणारे गुलाबराव पाटील यांनी दिले आहेत. दोन्ही नेते एकत्र येऊ शकतात, दोन्ही नेत्यांनी आपापसात बोलले पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. दोन्ही भाऊ एकत्र आलेत, भविष्यात दोन्ही शिवसेना एकत्र येतील या विषयावरती मंत्री गुलाबराव पाटील यांनी सगळ्यात मोठी आपली वक्तव्याची संपूर्ण महाराष्ट्राला जाण करून दिली आहे. दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदे गटाला साथ लागते आहे, त्यावेळी मनसेने साथ दिली असून आगामी काळात मनसे जर एकनाथ शिंदेंना पाठिंबा देत असेल तर एकनाथ शिंदे देखील मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना पाठिंबा देतील का नाही असा थेट थेट प्रश्न विचारला गेला. मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण आता पुढच्या आठवड्याभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चिलं जाईल, कारण की राजकारणामध्ये कोणी स्पृश्य अस्पृश्य नसतो. सत्ता स्थापनेसाठी काहीही होऊ शकते याची प्रचिती राज्याच्या राजकारणात येत असताना आता दोन्ही शिवसेना एकत्र येतील यावर सकारात्मक प्रतिक्रिया आता काही नेत्यांच्या समोर येऊ लागल्यात. अर्थातच दोन्ही नेते एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंनी ठरवल्यानंतर भाजपची मात्र महाराष्ट्रात सगळ्यात मोठी पिछाड होईल हे तेवढेच सत्य आहे.
राजकारणामध्ये उडाली सगळ्यात मोठी खळबळ. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना अखेर एकत्र येणार.
मित्रांनो, ही बातमी आपणास जरी खरी वाटत अस मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. राज्याच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी खळबळ असून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेशी शिवसेना शिवसेना प्रमुखांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय, सविस्तर अपडेट बघूया. एकच विचार, एकच श्वास घेऊन चाललेल्या दोन्ही शिवसेना एकत्र येणार या बातमीने सध्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे. सामान्य शिवसैनिक आता नेमकं ही बातमी काय आहे जाणून घेण्यासाठी शिवसैनिकांचे कान आता आतुरलेले आहेत. मुंबईमध्ये नेमकं काय घडतंय? पडद्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून कोणकोणत्या हालचाली आता घडून येऊ लागल्या आहेत? सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या बाबतीतली सुनावणी आता पेंडिंग असतानाच अठरा फेब्रुवारीपासून शिवसेनेची पुढची सुनावणी चालू अस असतानाच यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये गेली चार वर्ष निकाल येत नाही, परंतु शिवसेना कुणाची यावरती उद्धव ठाकरे यांचा जो रोख आहे तो शिवसेना उद्धव ठाकरेंची अशा प्रकारचा आहे. मग आता दोन्ही शिवसेना एकत्र येणार? या नेमक्या बातम्या आणि नेमक्या मंत्र्यांनी एकनाथ शिंदेच्या जवळच्या व्यक्तीने हे सगळ्यात मोठं वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये शिंदेंच्या मनात नेमकं चाललंय काय? तर इकडे उद्धव ठाकरेंचे संजय राऊत यांनी देखील सगळ्यात मोठे वक्तव्य केलंय. नवे नवे तर राज ठाकरे यांनी मध्यस्थीची भूमिका घेतली. त्यांनी मोठं विधान करून एकनाथ शिंदेंना आणि उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याचा प्लॅन केलाय का? या तिन्ही बातम्या आपण एका दमामध्ये मित्रांनो पुढच्या दोन मिनिटात धनगूया. मुंबईचं राजकारण शिजतंय आणि दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याच्या नंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन मुंबईची सत्ता स्थापन करून महाराष्ट्र काबीज करतील का? या सगळ्या गोष्टींचा आपल्याला ये बघायचं आहे. बघूया आता नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, मन महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये भाजपने बाजी मारली असून शिंदे गटाचा देखील महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ झालाय. अजित पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी यांचा देखील महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ झालाय. तर उद्धव ठाकरे मनसे यांना देखील अतिशय जागा कमी मिळाल्या आहेत. याचा सारांश म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजपा सगळ्यात मोठा पक्ष बनून सगळ्या महापालिका, सगळ्या नगरपालिका, सगळेच राज्य स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठी भाजपा आता कामाला लागली आहे. हे सुरू होत असतानाच आपल्या मित्रपक्षांना त्यांचे त्यांच्या नगरसेवक, त्यांचे आमदार कसे पडतील याची मात्र भाजपने पूर्णपणे जाण ठेवली आहे. मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या दहा नगरसेवकांना पाहण्यासाठी भाजपने मोठी फिल्डिंग लावली होती आणि यांचे दहा बंडखोर उभे देखील केले होते. यामुळे शिंदेंना मुंबईत जागा कमी आल्याचा त्यांच्याच नेत्यांनी खुलासा केलाय. अर्थातच भाजपा आपल्या एकाही मित्रपक्षाला पुढे येऊ देत नाही, त्यांना मोठे होऊ देत नाही. जर ते मोठे झाले तर त्यांच्यावरती जोरदार कारवाई करून त्या नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा भाजपा वारंवार प्रयत्न करत असेल. तशाच प्रकारची नीती भाजपा आपल्या राजकीय पक्षांच्या निमित्ताने वापरते. याचाच अर्थ भाजपाला राज्यातील सगळेच राजकीय पक्ष कंटाळले आहेत.
अजित पवारांची राष्ट्रवादी देखील कंटाळली असून एकनाथ शिंदेची शिवसेना देखील कंटाळली आहे, कारण की अगोदर त्यांनी उद्धव ठाकरेंची उद्धव ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवारांची या दोन पक्षाला संपवलं आणि या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये अजित पवारांसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दोन्ही पक्षांना संपवलं. तर मित्रांनो, अर्थातच सत्तेमधल्यांना आणि सत्तेच्या बाहेर असणाऱ्यांना कसं संपवायचं हे गणित भाजपकडून शिकावं आणि त्या प्रकारची भाजपने फिल्डिंग देखील लावली. परंतु आता मात्र दोन्ही नेत्यांना, महाराष्ट्रातल्या बऱ्याच नेत्यांना समजून आलंय की भाजपाच्या विरोधात सर्वांनी एकवटलं तर मात्र महाराष्ट्राचं राजकारण आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे हाती येईल. आणि एकनाथ शिंदेंनी देखील तशाच प्रकारचे करण्याचे संकेत दिलेत का, ये आता आपण जाणून घेऊया. इकडे महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेसाठी कोणतेही पक्ष कोणासोबतही युती करायला तयार आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा मनसेने कल्याण डोंबिवलीमध्ये दिला. अचलपूरमध्ये भारतीय जनता पार्टीने एमआयएमचा पाठिंबा घेतला. एमआयएमच्या इशाऱ्यावरती भारतीय जनता पार्टी अचलपूरमध्ये आता चालणार आणि नवनीत राणांना मात्र त्यांनी घरचा रस्ता दाखवला. या एकंदरीत सगळ्या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये कोणाचीही कोणाची युती होऊ शकते ये या युत्या आघाड्यावरून सध्या स्पष्ट संकेत मिळू लागले आहेत. मित्रांनो, एकंदरीत राज्याच्या राजकारणावरती काय परिणाम होतोय हे आपणाला पुढील आठवड्यामध्ये समजेलच. परंतु दोन्ही बंधू राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र राहिल्यानंतर आज राज ठाकरेंनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मनसेची यापुढची भूमिका लवचिकतेची असेल, म्हणजे मनसे कोणासोबतही जायला तयार असेल. सत्तेसाठी माझ्या मनसेच्या कार्यकर्त्यासाठी आम्ही सत्तेसोबत जायला तयार आहोत, अशी देखील माहिती राज ठाकरे यांनी दिली आहे. लवचिकतेची भूमिका म्हणजे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तसे तशा प्रकारे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का, यावरती राज ठाकरे यांचे भाष्य आगामी काळात खूप महत्त्वाचं ठरेल. दुसरीकडे शिवसेना नेते असणारे संजू जाधव, बंडू जाधव यांनी मोठं वक्तव्य करत दोन्ही शिवसेनेनी उद्धव ठाकरे यांनी आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचा गाडा स्वतःच्या हाता हातामध्ये घ्यावं, भाजपला सत्तेच्या बाहेर ठेवावं. दोन पक्ष जर एकत्र आले तर भाजपाला कुठेही काही स्थान मिळणार नाही, असा त्यांनी खुलासा केला. मित्रांनो, त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांच्या गोटातून एक मंत्री, एकनाथ शिंदे यांच्या जवळचे सगळ्यात जवळचे मंत्री असणारे गुलाबराव पाटील यांनी या उदाहरणाला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आता आपण जाणून घेऊया. गुलाबराव पाटील यांचं सर्वात मोठं वक्तव्य, राज्याच्या राजकारणामध्ये महाभूकंप येणार, दोन्ही शिवसेना एकत्र येणार का, असा सवाल सातत्याने विचारला जातो. प्रत्येकाची उत्तरं वेगळी असतात, पण त्यातून एक विचार समोर येतोच. शिंदेसेनेचे शिलेदार मंत्री आणि एकनाथ शिंदे यांचे सगळ्यात जवळचे असणारे गुलाबराव पाटील यांनी या प्रश्नांवरती मोठं भाष्य केलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणात महाभूकंप येणार का या चर्चा सुरू झाल्या आहेत. दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. त्यानंतर शिवसेनेचे वाद सातत्याने वाढत गेले. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे दोन नेत्यांनी एकनाथ शिंदेंना आणि भाजपाला टार्गेट करण्याचा जोरदार प्रयत्न केला आणि प्रत्येक वेळी मात्र उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंनी एकत्र यावे अशी साथ देखील काही नेत्यांनी घातली.
तब्बल वीस वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आले आणि महाराष्ट्राने त्यांना जवळ देखील केलं. गेल्या वर्षीच्या राज्याच्या राजकारणाने नवीन वळण घेतलं. या नवीन वर्षात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का याची चर्चा रंगली. राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू अथवा कायमचा मित्र नसतो असे म्हणतात. त्याचीच प्रचिती राज्याला पुन्हा एकदा आता येण्यास सुरुवात झाली आहे. भविष्यात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का यावर पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. आता दोन्ही भाऊ एकत्र आले आहेत. प्रत्येकाचा विचार राजकारणात काही होऊ शकतं, कोण कधी कोणाबरोबर जाईल हे सांगता येत नाही. आता आपण बघतो एनआयएमचं कोणासोबत युती, त्यामुळे कोणी कोणासोबत जाऊ शकते कन्फर्म सांगू शकत नाही. शिवसेना एकत्र येतील का तर राजकारणात काही होऊ शकतं असे मोठे संकेत शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहे. त्यामुळे दोन भाऊ एकत्र आलेत तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघांनी एकत्र आलं तर काही हरकत नाही असं देखील सध्या गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्तेसाठी दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात ही याची सगळ्यात मोठी बाब आता समोर येत आहे. म्हणून याबद्दल आपणास काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.